नमस्कार मित्रांनो, मी arvind phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आनंदात आहात ना? तर आनंदातच राहिले पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण कोंबड्यांची पिल्लं आहेत ती आपल्या सहा कोंबड्यांनी पिल्लं काढलेली आहेत. तर ती आपण पिल्लं आता ब्रूडिंगच्या सेटअपला टाकणार आहोत आणि आपण आणखीन कोंबड्या बसवणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे, चला पाहूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्यांनी पिल्लं काढलेली आहेत. आता सर्व पंखाखाली घेऊन बसलेत. हे बघा पिल्लं तुम्हाला दिसतील, हे बघा. तर आपण ह्या कोंबड्यांची पिल्लं आता सहा कोंबड्यांची पूर्ण काढून घेणार आहोत आणि ब्रूडिंगला टाकणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा मित्रांनो, आपण कोंबड्या सर्व उचललेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता मच्छर अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे त्यांना. तर चला आता आपण पिल्लं काढू सर्व. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. या यातनं बारा निघालेत. तीन अंडे बघू, चेक करू नंतरचे अंडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर इथे दहा आणि हा एक पिल्ला तुम्ही बघू शकता मेलेला आहे आतमध्येच. याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा पिल्ला आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये पण आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. याच्यामध्ये पण भरपूर आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. तर मित्रांनो, ही ते जी कोंबडी होती तिने पंधरा अंडे ठेवलेले, ती पंधराची पंधरा पिल्लं फोडलेले आहेत. आणि इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. तर आपल्या सर्व कोंबड्यांनी तीन कोंबड्यांनी अकरा अकरा, एका कोंबडीने बारा, एकीने पंधरा आणि एकीने अकरा, अशा सर्व टोटल पिल्ले मी निघाले आहेत. तर हे बघा पिल्ले सर्व. आता आपण ब्रूडिंगचा सेटअप तयार केला आहे, तिथे नेऊ. हे बघा आपलं ब्रूडिंगचं सेटअप आपण तयार ठेवलेलं आहे. सर्व पेपर, कोर्सुलिन टी एचची फवारणी वगैरे सर्व करून बल्ब वगैरे लावून ठेवलेला आहे. तर आता मी पिल्लं टोटल सोडून देतो सर्व. तर हे बघा मित्रांनो, आपण सर्व पिल्ले आणलेली आहेत. तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहेत. सर्व पिल्लं व्यवस्थित आहेत. हे बघा, हा पिल्लू लास्टला निघालेला आहे. तर आपण अशी ब्रूडिंगला ठेवून देऊ. आणि मित्रांनो, ही पिल्लं आपली ऑलरेडी बुकिंग झालेली आहेत सर्व. तर ही आपल्याला ब्रूडिंग पंधरा दिवसाची करून द्यायची आहेत त्यांना. तर तुम्ही पिल्लं पाहू शकता, एकदम खूप छान आणि सुंदर दिसत आहेत पिल्ले एकदम. हे बघा किती छान दिसत आहेत, प्युअर गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. खूप छान पिल्लं अशी दिसत आहेत. किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, एक दिवसाची पिल्लं आहेत पण बघा तुम्ही. तर यांना आता आपण गुळ पाणी ठेवणार आहोत सर्वांना. तर हे बघा मित्रांनो, आपण प्रत्येकाला चोच याच्यामध्ये बुडवणार आहोत, म्हणजे कसं प्रत्येकाला समजून जाईल की याच्यामध्ये पाणी प्यायचं आणि नंतर आपोआप त्यांचे ते पितील. तर हा बघा पिल्ला स्वतःहून पाणी पितोय. हे बघा दोन पिल्ले आले, आता आपोआप त्यांना माहीत पडतंय कशा प्रकारे पाणी प्यायचं. तर आता ते स्वतःहून पाणी पित आहेत. तर आपण असे छान दहा पंधरा वीस पिल्लांना तसं करू, मग त्यांचं ते आपोआप अनुकरण करतील आणि पाणी पित जातील. तर हे बघा मित्रांनो, आपली अंडे आहेत. ही आता आपण कोर्सुलिन टी एचची फवारणी करून व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत सर्व. हे बघा, आता कोर्सुलिन टी एचची फवारणी केलेली आहे आपण आणि पूर्ण क्लीन करून असे अंडे चांगले चांगले आपण अंडे म्हणजे अंडे सर्व चांगलेच आहेत, पण कोंबड्यांना मांडण्यासाठी आपल्याला जे वजनानुसार अंडे लागतात ते अंडे आपण घेत आहोत. आणि आता तुम्हाला कोंबड्या बसवतो मी, त्या दाखवतो पूर्णपणे.
तर मित्रांनो, आपल्या ह्या कोंबड्या आता बसवलेल्या आहेत. ह्या इकडे आहेत, यांचीसुद्धा चार ते पाच दिवसामध्ये पिल्लं फुटतील. तर आपण सर्व अशा कोंबड्या मांडलेल्या आहेत. तर आपण अंडे वगैरे सर्व व्यवस्थित हे केलेत आणि याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे आधी खाली आणि मशेरी टाकलेली आहे, जेणेकरून पिसं जू पिसं व्हायला नको यासाठी आपण असं केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ चांगली वाटली तर लाईक करा आणि ananya farm चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. Bye bye.